1,30,000 पकडा, मोठा मोठी खर्च, मजूर कुठं कुठं कमी जास्त लागतं.
कमी जास्त होते. 30.
1,30,000 रुपये झाला. तुम्ही म्हणणार 1,30,000 रुपये लागून गेले, मला फायदा काय? हे केळीचं रोप तुम्हाला 20 रुपये मिळालं बरोबर, पण हे केळीचं रोप आम्ही जे टिश्यू कल्चर तयार करून देतोय, हे रोप असे देतो तुम्हाला लॅबोरेटरीमधून तयार करून की तुम्हाला direct virus free, virus free.
virus बरोबर.
कारण की याला आम्ही विदिन लॅब कंडिशनमध्ये तयार करतो. म्हणजे याच्यावर जे जमिनीपासून येणारे रोग आहे ते त्या रोगामध्ये नाही, आम्ही त्याला विदाऊट सॉइललेस म्हणतो, म्हणजे मातीच्या बिना त्याला तयार केलेलं रोप आहे. एक मीडिया राहतो आगर आगर, मी तुम्हाला लॅबला गेल्यावर दाखवेल तुम्हाला ते आगर आगर मीडिया म्हणतात, त्याचा जन्म करतो आम्ही. त्याला जवळपास 8 महिने आमच्या लॅबमध्ये ठेवतो. 8 महिने लॅबमध्ये ठेवल्यानंतर 2 ते 2.5 महिने तो नर्सरीत जातो, तिथे त्याची प्रायमरी हँडलिंग आणि सेकंडरी हँडलिंग होते. त्याच्यानंतर 11 महिन्याचं रोप आम्ही 5 ते 6 पानांचं रोप शेतकऱ्याला देतो 20 रुपयामध्ये,
20 रुपये. वाहतूक सोडून.
वाहतूक सोडून. वाहतूक 2 रुपये 3 रुपये धरून झाला तुम्ही, जे काय असेल ते 2 रुपयाच्या वर जागतिक वाहतूक.
लांबीवर अवलंबून.
हां, लांबीवर अवलंबून आहे. झालं हे गणित 1,30,000 झालं. आज तुम्ही रोप लावला, रोप लावला, हे नीट 11 महिन्यात खाली होणार. आता हे केळीचं रोप आमचं जवळपास 9.5 महिन्याचं रोप आहे,
ठीक आहे, 9.5 महिन्यात झाड आहे.
9.5 महिन्यात झाड आहे. आता हे लागवडीपासून 9.5 महिन्यात झाड आहे, नेट 9.5 महिन्यात झाड आहे. एक झाड तुम्हाला 30 ते 35 किलोचा ॲव्हरेज देते गडाचं. साईज बघितली असेल तुम्ही आता गडाची. आता ही एक्सपोर्ट क्वालिटी साईज आहे. तुम्ही कुठलंही गड उघडून पहा, तर आम्ही 8च फण्या ठेवलेल्या आहेत. किती? 8च पंजे किंवा 8च फण्या ठेवलेल्या आहेत. प्रत्येक फणीच्या पाठी खाली 2च फण्या ठेवलेल्या आहेत. खालून पुरे कट मारून टाकल्या, फुल कट केला, फक्त 2च फण्या, 2च केळी ठेवलेले आहेत. का? कारण की त्याची सायकल जी मशरूम सायकल आहे ती कंटिन्यू झाली पाहिजे म्हणून 8 फणे ठेवल्यामुळे काय झालं, खालची फणीपासून तर वरच्या फणीपर्यंत आकार सारखा मेंटेन झाला, एक सारखा डायरेक्ट असं दोरा लावून घ्यायचा, एक सारखा आहे. म्हणजे काय झाला, हा एक्सपोर्ट क्वालिटी माल झाला. साधारण 30च किलोचा ॲव्हरेज पकडा, 35 बी नको, 40 बी नको, काही काही घर 40-45 बी राहतात. 30च किलोचा ॲव्हरेज पकडा, ॲव्हरेज 30 किलो. मोठा मोठी भाव मार्केटचा आज 20 रुपये किलो चालू आहे होलसेलचा, व्यापाऱ्याचा भाव 10 रुपये पकडा, तो विक्रीचा भाव झाला. व्यापारी घेतो शेतकऱ्याकडनं 20 रुपये आजचा रेट चालू आहे, सर्वात जास्त रेट चालू आहे आजचा. आपण 10 रुपये किलो पकडा, एक घर 30 किलोचा पकडलं, 10 रुपये किती झाले? 300 रुपये. 1450 गुणिले 300 करा, किती झाले?
तुम्ही
1450 गुणिला 300 करा,
स्टार्ट करता.
4,20,000.
4,20,000. खर्च काय तुमचा?
2 लाख.
1,30,000 तुमचा खर्च आहे. उरलेला तुमचा प्रॉफिट आहे. किती महिन्यामध्ये? 11 महिन्यामध्ये. 11 महिने झालं.
भाऊ भाऊ.
11 महिन्यानंतर हे आम्ही इथून खोडायला लावतो शेतकऱ्याला. काय म्हणतो, इथून कट मारा आणि वरचं बाहेर फेकून द्या, याला असं की असं राहू द्या. आता बघितलं तुम्ही पिलर कापलेत आम्ही. आम्ही काय करू, हे काढल्यानंतर याच्यातला एक पिलर वाढू, कुठला इकडं घाल लागलेला ना, तर आम्ही इकडचा पिलर वाढू, याला वाढू. हा निघाल तुमचा 10 महिन्यामध्ये. किती? 10 महिन्यामध्ये तुमचा रोपाचा खर्च वाचला, कारण की तुमचा ऑलरेडी रोप तयार आहे, तुमची नळी ऑलरेडी आहे, म्हणजे तुमचा 80,000 रुपये खर्च वाचला.
दुसऱ्या बारीला 80,000 रुपये खर्च वाचला. तुमचं फक्त काय लागतं तुम्हाला खर्च वर्षभरामध्ये? जे काय थोडंफार निंदणी होईल ती मल्चिंग केली तर गरज नाही, जी काय निंदणी होईल ती आणि खतं 70-80 हजार रुपये प्रॉफिट तेवढा आहे, 1,20,000 रुपये. हे कंटिन्यू 31 महिन्यामध्ये तुम्हाला 3 कापण्या होतात. म्हणजे एकरामध्ये तुम्ही कमीत कमी 10 ते 11 लाख रुपये प्रॉफिट काढता.
सर, मग हे एक झाड आपण किती वेळेस असे सकर काढू शकतो त्याचे?
3 वेळा, 3च वेळा.
तीनच वेळा फक्त? तीनच्या वेळे, मग चौथ्या वेळेला नाही निघेल का?
हां,
त्याचे फळाची साईज लहान होते नंतर नंतर.
सोपा प्रश्न आहे. मी इथून कापला याला, बरोबर, इथून कापला याला, यांनी तुमच्याकडनं 11 महिने पुरं अन्न पाणी द्रव्य घेतलेलं आहे.
तीन वेळा म्हणजे 3 वर्ष.
याच्यामध्ये स्टोरेज आहे याच्यामध्ये, बरोबर की नाही? त्याने 11 महिने तुमच्याकडनं पाणी पिलेलं आहे, अन्न खाल्लेलं आहे, याच्यामध्ये सर्व शिल्लक आहे. तो काय करेन याच्यासाठी इथे खाली खाली देत जाईल. याचं जवळपास 100% लिक्विड त्याला मिळणार आहे येणाऱ्या खोडाला. म्हणजे तुमचा खताचा खर्च बी वाचतो तुमचा.
पण सर एक मिनटं, ते पानं जर न कट करता ठेवलं चालणार नाही का ह्याचे वरले पानं?
कोणता कटच करावं लागेल, ते हिरवं राहील.
ते हिरो राहील.
पण मी काय म्हणतो, हिरवर राहू दे ना, पण ते
5 रुपये. एक मिनिट,
घडी येणार नाही त्याला.
काय ते नैसर्गिक कायला घड येणार नाही,
घर येणार नाही.
हॅलो, हां
त्याला त्याला घर येणार.
त्याला येणार नाही घड, पण ते नैसर्गिकरित्या खाली येईना ते.
नाही, हे घड काढल्यानंतर इथून कट करायचे.
बरं ठीक आहे, डायरेक्ट बोलला.
त्याला आपण जेव्हा कट करतो ना तेव्हा त्याला फंगस लागणार आहे, बुरशी लागणार आहे, ते सडत जाणार आहे खाली.
ओके, हो हो झालं आता केळी जवळ आहे, फायनल आहे.
पण तर त्याला एक दोन पानं ठेवले का ते नैसर्गिकरित्या खाली कुजत येणार आहे ना.
ओके
नाही, आपण पाणी द्यायला, खत द्यायला, ते खाली कसं येते?
ओके.
काय
वाळणार किती?
बरं सर,
सर, त्याचं ते फळ कधी तोडायचं असते
हां,
कोण म्हणतं वळत नाही?
त्या घडाच्या खालचं?
काय म्हणता तुम्ही नेमकं आता कसं?
मी काय म्हणतो, जर याला 1 ते 2 जर पानं ठेवले आणि त्याला नैसर्गिकरित्या जर खाली येऊन दिलं तर ते चालत नाही का?
हां, नाही साहेब, ते होणार नाही, कारण की जर त्याला एक दोन पाणी ठेवले तर ते अन्नद्रव्य तयार करत राहील ना, ते
हात राहील
नाही होतं ना सर, आम्ही केले सर ते.
नाही होणार. पण मग हे जे येणारं फळ आहे याच्यावर त्याचा परिणाम होतोय ना.
हां, नाही ना होत, माझ्याकडे व्हिडिओ सर त्याचे आणखी बी होत आहे.
पण त्याचं उत्पन्न किती आलं तुम्हाला? ॲव्हरेज किती बसला?
काय याचं?
तुम्ही जे पहिलं पहिलं पान ठेवलं, बरोबर, मग तुम्ही याला वाढवलं का यालाच काढ घेतला?
हा हा, 18 18 20. हां,
यालाच गाड घेतला का तुम्ही?
नाही नाही, त्याला घड नाही घेतला आम्ही, त्याला घड नाही घेतला आम्ही.
हा तेच ना, हा तर तो प्रश्न आहे माझा.
ते काय होलं, नैसर्गिकरित्या ते खाली कुजत आलं, त्याच्या ते पिलाला देणार, ती आई आहे ना,
एक डायरेक्ट
हा ते देणार, बरोबर.
त्याच्या पिलाला ते देणार, ते जेवढं स्टोरेज आहे तेवढं.
हां,
पण त्याचं काय होणार, जर आपण ते तुम्ही म्हणलं जर कट जर केलं तर त्याला फंगस लागणार ना.
कट मारला. हा, कोण म्हणतो तुम्हाला फंगस नाही लागत?
हां, लागते, नैसर्गिकरित्या येत नाही ना ते खाली
नाही लागत.
खाली जिरं येते ते.
आमच्या जळगाव जिल्ह्याचा इतिहास आहे की फंगस लागत नाही.
नाही लागत.
लागते.
बरं सर, दुसरी गोष्ट.
अरे आम्ही टेक्निकली सांगू राहिलो, नाही लागत नाही म्हणे, तुम्ही लागतच म्हणे.
नाही, आम्ही अनुभव घेतलेला त्याच्यामुळे सांगायला आम्ही, दुसरं काय नाही.
आम्ही अनुभव बी घेतला आणि प्लस टेक्निकल बी आहे अजून.
ते त्या रोपामध्ये फरक असेल काहीतरी.
नाही बरं सर, आता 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 पहिल्या छाटणीला अर्धे झाड हे होतात,
टिश्यू कल्चरची रोप
तिसरंच रोप आहे ना, असं कसं
ते केव्हा राखायचे ते?
काही रोपामध्ये पण असेल फरक.
हा,
पहिल्या छाटणीलाच राखायचे ते, केव्हा पिल राखायचे?
रोपामध्ये काही फरक असेल ना मग समजा
ही छाटणी झाली तुमची, याला वाढायला सुरुवात करायची.
हां, नाही नाही, हे आता आता तुटलं, मग काही घड 15
हा
याच्या.
दिवसाला तुटते,
हा, जसं घड खाली होईल तसं ठेवायचं त्याला.
तसंच राखायचं. बरं, दुसरी गोष्ट,
नाही, टिश्यू कल्चरच्या रोपाला जास्तीत जास्त 20 दिवसाचा गॅप पडतो, पूर्ण फळ नाही, 20
आता इथं हे छाटल्या.
फळ संपायला, पुरा फळ संपायला.
दिवसाच्या वर नाही करत. हां हां,
पण दुसरी गोष्ट सर, आता हे पिल राखल्या, हे बी मॉडेल म्हणजे तुम्ही हमेशा कापायला सुरुवात.
कापावं लागतं.